कोणता फोन आहे? कोणता आहे?
आयफोन फोर्टीन प्रो.
महिन्याचा.
तेच तुला मान मिळालं असतं तर झालं असतं.
दादा आल्यावर वाटलेलंच, कारण का माझं काम केलं नाही ना.
यांचं
कॅमेरा आणतो की.
याचं काम महत्वाचं आहे.
अरे रोन्या, ए रोन्या, ए रोन्या, हो, माझं बी इम्पॉर्टंट आहे, मला बी बोलू द्या जरा, मला भेटायचं.
अहो माझं पहिलं काम आहे.
अहो, माझं बी काम महत्वाचं आहे, मला पण बोलायचं आहे.
माझं काम महत्वाचं आहे.
हो हो, ते
एवढं बोलायचं.
वन बाय वन सांगतो मी.
चलो यार.
अहो, माझं बी काम महत्वाचं आहे. ऍक्शन.
यांचं काम महत्वाचं आहे.
राऊता, माझं बी काम महत्वाचं आहे, मला बी बोलायचं आहे सत्याचा. आकाश.
दादा, माझं बी विहिरीचं काम आहे महत्वाचं बोलायचं.
अरे हो होय होय, अरे सगळे.
थांब ना.
हा.
आणि ऍक्शन.
माझं बी बलमा दादा विहिरीचं काम आहे बोलायचं.
अरे हो हो हो, सगळ्यांची कामं महत्वाची आहे. तुम्ही असं भास्कर सगळे बोलावं, मी कसं कामं करणार मी सांगा बरं. एक एक करून बोला ना.
अरे पण सगळे बोला. अरे पण आप- सध्या लय अर्जंट आहे.
लय लय महत्वाचं आहे महत्वाचं.
नाही पण बोलत राहा, बोलत राहा, मी थांबेल. नाही नाही, माझं माझा होऊ दे, माझा होऊ दे.
नाही, माझं विहिरीचं काम आहे दादा महत्वाचं.
हा, बोला.
योगी.
मला माझं लय महत्वाचं आहे.
ए ए बलमा, ए बलमा,
ऐका ऐका.
ए बलमा,
काय बोलता ना तुम्ही या. अं, होईल तुमचं काम. अं, तुम्ही या, तू बरोबर.
काय झालं? दादा तुम्ही या, तुमचं काम होऊन जाईल.
या या, तुम्ही या, सगळी या, उभा राहा इथे सगळे.
अं, बोलो, या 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 या.
या, बोला, एक एक बोला, या.
बसा बसा, सगळे बसा, बोला.
बसा बसा सगळे, बसा.
हा, इकडे बघा, बाकी उठा. हा, आणि ऍक्शन.
बसा बसा बसा.
बोला आता एक एक.
इकडे पुढं पुढं आकाश, आकाश पुढे पुढे आकाश. हा, अँड
हा हा, बोला आता एक एक.
अँड ऍक्शन.
हा, बोला आता एक एक.
सिद्धार्थ काय?
हे बघा, मला माहिती आहे तुमच्या सगळ्यांचे प्रॉब्लेम लय महत्वाचे आहेत, त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना वेळ देणार आहे. शांतपणे एकेकानं सांगा, बोला. सत्कार कोण करणार?
नाही, ते बोला, बोलायला सुरू करा ना. अहो ते हा, आकाश सुरू कर. अहो ते माझ्या विहिरीवरची मोटर जळाली नाही साहेब.
जळाले दादा. मला नवीन झालाय.
माझ्या विहिरीवरची मोटर आहे, आता तीन मोटर लावल्या, तिन्ही चोरी झाल्या. कळना झालं शेजारी करायले कोण करायले, काहून फक्त त्याच्या दारातून पाईपलाईन गेली म्हणून. अँड ऍक्शन.
माझ्या विहिरीवर तिन्ही मोटर घेऊन गेले, चोरी झाली माझ्या दादा.
कसं काय माहित नाही, मला तर वाटतं शेजाऱ्याच्या दारातून पाईपलाईन गेली म्हणून ते काय करत असतात. आणि म्हणतो ना, शेजाऱ्याच्या दारातून पाईपलाईन गेली म्हणून ते
शेजाऱ्याच्या दारातून पाईपलाईन गेली दादा, चोरी झाली.
म्हणून कदाचित ते घेत असतील.
ठीक आहे, आम्ही आमचं काम.
अरे यार, काय चाललंय? पहिलाच दिवस, साहेबांचा सत्कार करायचा. तो तू ओके जो ठीक आहे, साहेबांचा सत्कार करायचा काय म्हणा खुशी.
हा हा हो हो.
तुम्ही सत्कार करायचा आहे, या.
दादा.
अ, अ, या तू. अ, हा ए बस. हा.
काय पहिल्या दिवशी तुम्ही लावले राव, आता झालेत साहेब. पहिले सत्कार उत्कार होऊ द्या ना, जा नंतर करू आपण. पहिले सत्कार करून द्या. या तुम्ही जायला का?
दादा, हे बघा, तुम्ही आमचा सत्कार करायला आला, माझा सत्कार करायला आला, याचा आनंदच आहे. पण मला निवडून दिले ते यांची समस्या सोडवण्यासाठी, सत्कार करून घेण्यासाठी नाही. हे बघा, तुमच्या समस्या सोडवण्याच्या आधी मी तुमचा स्वतः सत्कार करून घेत होतो तर माझ्या इथं राजकारणामध्ये काय फरक झाला?
Fourteen pro.
Correct.
कोण बंद करते?
करू द्या तुम्ही आपलं
थांबा, आपण करूया दादा. तुम्ही थांबा दादा, आपण ते पण करूया. दादा तुम्ही बोला, ते तुमचं झालं ना, तुम्ही बोला, काय प्रॉब्लेम आहे?
हा, ठीक आहे, ठीक आहे, करून घ्या.
तुम्ही बोला.
ते सुरेश गाडगे आमचं बिल काढा.
माणसाचं काय करायचं?
हा, चला, हा, चला, सांगा.
गुटखा बंदी हो हेच आमची इच्छा आहे.
नाही, साहेब, नाही नाही हा, नाही.
तुम्ही प्रोडक्शन
अहो, दोन महिना प्रोडक्शनचं बिल काढलेलं.
अहो, माझ्या घराच्या बाजूला आहे ना. माझ्या घराच्या बाजूला ती टपरी खोलली आहे.
माझ्या घराच्या
बाजूला ती सूर्याने टपरी खोलली आहे. विमलवर विमल, त्याचे सगळे पोरं, जित्या, जित्या, सत्या, हे सगळे पोरं बसलेले असतात.
ती सगळी खाते.
हा, हा, सत्याने सत्याने हा.
सत्या का सोडव.
जित्या.
जित्या, राजू, ती विमल खाते, पता माझ्या घरात
आता काय सांगू, तीनदा बोलतो भांडणं करायला, त्याचं काहीतरी करा, हा मुद्दा आहे.
विमलच्या ॲड होणार.
हा, हा, गुटखा म्हणा, गुटखा खाते,
टेन्शन घेऊ नका. बरोबर.
काय त्याचं काय करून दवाखान्यात येतो, पाचशे रुपये दात क्लीन करून आणतो सगळे.
येतो मी. उद्या येतो मी.
कट्टू आहे का तुमचा प्रॉब्लेम काय?
बरं,
त्या आमच्या एका चौकात रस्त्यावर लाईटच नाही.
तुम्ही बोलू नका.
आमच्या अंधाराचा फायदा घेऊन चोऱ्या माऱ्या झाल्या तर तेवढं बघ. ठीक आहे, आजच करतो ते.
अहो, आमच्या आमच्या गल्लीत लाईटच नाही, त्यामुळे चोरायला व्हायला लागलं.
आणि
आमच्या गल्लीत लाईट.
अरे मांढऱ्या, तुझं काय झालं ना तुझं?
मांढऱ्या झालं तुझं?
मांढरे, मांढरे, तुझं काय?
हा, झालं, मी केलं तुझं.
मांढरे, तुझं काय?
अरे सध्या ते माझ्या घराच्या पुढे रस्ता, अं, अरे सध्या ते शाहूपुरी चौकात अं, किती ट्रॅफिक व्हायले, शूटिंग वाले येऊन शूटिंग करतात आणि रस्ता जाम करतात. बोल बोल बोल.
ट्रॉफिक लय झाले.
शाहूपुरी चौकात.
शाहूपुरी चौकात.
ते शूटिंग वाले की सगळं ट्रॅफिक जाम करते.
मांढरे, तुझं काय?
अरे सत्यदादा, ट्रॉफिक शाहूपुरीत लय झाले.
याला बघून सांग, याला बघून बोल, याला बघून बोल. हा.
अरे सत्यदादा, ट्रॉफिक लय झाले.
शाहूपुरी चौकात ट्रॅफिक लय व्हायले.
सत्यदादा.
बोल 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 ना.
सत्यदादा, ट्रॉफिक लय झाले शाहूपुरी शाहूपुरी चौकात.
काय काय म्हणायचं तुला? शाहूपुरी चौकात चौकात
काय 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 मांढरे?
आहे, आहे, त्याला जरा.
सरळ बोला येत नाही, मी बघतो त्याचं.
बलमा, त्याचं काय
काय करतो मी, त्याला आता बोला येत नाही.
हे बघा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, डायरेक्ट हा तुमच्या सगळ्या हे बघा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुमच्या सगळ्यांच्या अडचणी सोडवणार आणि मी फक्त प्रयत्न करणार नाही, मी सोडवायचे शंभर टक्के सोडवणार म्हणून सोडवणार. सत्यानंतर दिलेला शब्द कधीच मोडला नाही, त्यामुळे काळजी करू नका. कोणाला?
Okay, take ready. आता रेडी.
कॅमेरा घ्यायचा आहे का? घ्यायचा आहे कॅमेरा घ्यायचा आहे इथं.
हा, आधी बसून आहे, तो पाठीवर तुम्हाला.
प्रमोशन.
टेक.
प्रमोशन.
सगळेजण शांत व्हा आधी. हे बघा, मला माहिती आहे तुमच्या सगळ्यांचे प्रॉब्लेम लय महत्वाचे आहेत, त्यामुळे मी प्रत्येकाला वेळ देणार.
हा ए मामा.
बलमा, काय झालं?
महत्वाचं काम आहे.
पाठव सगळ्यांना. ए, या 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 इकडे या या, बसा इथं. हे बघा, मला माहिती आहे तुमच्या सगळ्यांचे प्रॉब्लेम लय महत्वाचे आहेत, त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना वेळ देणार. एकेकांना शांतपणे सांगा. बोला.
परमादादा, माझ्या बहिणीवर
सत्या दादा.
सत्या
हा,
आम्ही तर आम्ही काही गेलो असतो.
रोलिंग.
बलमा, हे हाईटला पटापट.
हा.
थोडा हाईटला.
थोडंसं इधर आ जाओ.
दोन मोठी पाहिजे चोरी केली.
आकाश, माझ्या शेतात दोन चोरी चोरीला गेली आहे.
ये ना.
आणि त्या टपरीवाला सर्रास सिगरेट गुटखा विकतोय. त्याला तीन वेळा सांगितलं की बाबा ते बंद कर, बंद कर, तो काय ऐकायला तयार होत नाही.
होऊन जाईल ते पण. बलमा, तू जाऊन बघ.
करतो उद्या मी.
हा? बोला, तुम्ही बोला.
कट it. हा, हे झालं. आता तो माणूस येईल. सूरज आला का?
हा, चला.
कोण सूरज?
सतीश सर या.
मी नाही.
तुम्ही या, तुम्ही मस्ती करा. या या या, या.
सूरज कुठे? बोलो.
सर, खरंच छान केलं तुम्ही आता.
अरे सूरज.
अरे सुरजा.
हा. ए सुरजा.
हे दिवाळी घ्या.
इधर ले ना. नाही,
मला तुम्ही निवडून दिलंय ना, ते लोकांची कामं करण्यासाठी निवडून दिलं. ते सत्कार करून घेण्यासाठी.
लाईन सांग ना रोहन.
मोठे
अरे
थोडा इकडं.
मी तर लोकांची कामं करायला सोडून
झालं ना लाइटिंग आहे ना.
काय फरक पडला? तुझा हो, तुम्ही बोला.
थांब जरा दोन मिनिटं.
तुम्ही बोला.
ठीक आहे.
तू थांब दोन मिनिटं.
बोल.
बोला.
ठीक आहे.
ते पटकन ठीक आहे आणि तो बाजूला गेला.
ठीक आहे, तू बुके ठेवतो, बोल बाबा.
आणि मग परत आपण ऋषीला बोलायला लागलो.
काय म्हणालास?
ऋषीची काय लाईन
आमच्या चौकात रस्त्यावर
गल्लीमध्ये लाईट नाही तर
हा.
रेडी.
अरे राहू दे, चल.
रेडी.
आता पावसाळ्यात
आकाश, आकाशची विहिरीवाली लाईन चालू होती. त्याचे दोनदा पाईप पडला आमचा. रोल रोलिंग अँड ॲक्शन.
सत्यादा, आमच्या इथे मराठी
बोल रोल स्क्रीन मागे ठेव. रोलिंग अँड ॲक्शन.
सत्यादा, आमच्या इथे मराठी शाळा आहे, त्याच्या बाहेर एक
अरे काय ला काय, पहिला दिवस आहे आपल्या भाऊचा, आल्याबरोबर तुम्ही घराने खायला सुरू केलं तोय. या उठा उठा, आधी आपण भाऊचा सत्कार करू. ए भाऊ.
ए, थांबा थांबा. ए सुरजा, काय लोकांनी मला कशाला निवडून दिलंय? असा सत्कार करून घेण्यासाठी? अरे जर मी सत्कारच करून घेत बसलो तर इतर नेत्यांमध्ये आणि माझ्यामध्ये काय फरक उरला? थांब जरा दोन मिनिटं, तू तुम्ही बोला, तुमचे प्रॉब्लेम जास्त महत्वाचे आहेत. बोला.
मराठी शाळेच्या मराठी शाळा आहे का नाही, त्याच्या बाहेर एक टपरी आहे, टपरी
अरे
रोलिंग.